Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे चारही ABCD चे प्रकार. ABCD चे आपल्याला जास्तीत जास्त दोन प्रकार माहीत आता- असतात. कोणते कोणते? कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर. आता ही जी आपल्याला शिकायचे कर्सिव्ह रायटिंग मधली आहे, पण ते चारही ABCD एकाच वेळेस जर आपण बघितल्या तर मग जो मुलांचं कन्फ्युजन आहे ते काय होईल, मग थोडंसं कमी होऊन जाईल. कारण चारच्या चार ABCD सोबत जर त्यांना बघायला भेटल्या तर त्यांच्या लक्षात थोडंफार जे मिस्टेक असतात त्यांच्या त्या पूर्ण इथे क्लिअर होऊन जाणार आहेत. त्यासाठी एकच सांगणं एक सगळ्यांना की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ए पासून झेड पर्यंत चारच्या चारही ABCD तुम्हाला आल्या पाहिजे. आता इथे आपल्याला शिकायचं आहे आणि लिहायचं सुद्धा आहे चारही ABCD सोबत. आणि खूप सोपी पद्धत तुम्हाला मी सांगत आहे, जेणेकरून खूप कमी वेळेमध्ये तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर माझ्या व्हिडिओला तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि मग सगळे व्हिडिओ तुम्ही बघत चला. चला मग आता सुरुवात करूया व्हिडिओला. आता बघा, सर्वात अगोदर आपल्याला अल्फाबेट म्हणजे कॅपिटल लेटर म्हणजे पहिली ABCD. ही ABCD तीन लाईन मध्ये लिहिल्या जाते हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, आहे की नाही? आणि त्यानंतर दुसरी ABCD कोणती आहे मग? स्मॉल लेटर. आता स्मॉल लेटर आपण कसं लिहितो मग? ह्या पद्धतीनं. ह्या दोन ABCD आपल्याला माहित आहे, पण तिसरी आणि चौथी ABCD लिहिल्या का लिहायला काय होतं मग आपल्याला थोडंसं हार्ड जातं, हार्ड म्हणजे अवघड जातं. तर आता ते बिलकुल आजपासून तुम्हाला बिलकुल अवघड जाणार नाही, खूप सोपं जाणार आहे. बघा तुम्ही आता, आता ही ABCD आणि ही ABCD जर येत असेल तर तिसरी ABCD आणि चौथी ABCD लिहायला तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही. एकदम अशी चुटकीसरशी तुम्हाला आली पाहिजे. पहिले बघा हा एक कॅपिटल लेटर बघा ए, हे तुम्हाला खूप काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. आता याची मांडणी कशी केली, फक्त आपण हा त्रिकोण घेतला, हा त्रिकोण घेतला आणि आडवी रेष, आणि याच्यात डायरेक्ट असं मग गोल करून आणि खाली हे करून घेतलं. आलं लक्षात? मग आता जेव्हा आपल्याला कर्सिव्ह रायटिंगची ABCD लिहायची आहे तेव्हा लिहायचंय. मग आता फक्त ध्यानात ठेवा, पॉइंट ह्या मध्यभागी ठेवायचे असं दोन रेषेच्या मध्ये. एक लक्षात ठेवायचं आहे की ही जी ABCD आपण लिहितोय, हे बघा सुरुवात कुठून केली मी, इथून वर न्यायचं, खाली आणायचं, पेन बिलकुल उचलायचा नाही आणि अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. बघा हा आणि हा ABCD याच्यामध्ये काही तुम्हाला फरक वाटतोय का? उग्ग थोडा फरक आहे, आहे की नाही? पण दिसायला सेम आणि लिहायला सुद्धा तीन लाईन मध्येच लिहायचं आहे, कारण ही ABCD आणि ही ABCD त्या दोन्हीचा आकार आणि ते लिहिण्याची पद्धत जी आहे ते सेम सेम राहणार आहे. आता हे ए लक्षात बसलं. आता पुढचं समोरचं ए बघा, आता स्मॉल लेटरचं ए सेम असंच राहणार, फक्त थोडासा बदल लिहिताना. फक्त याला काय करायचंय, अशी क्रॉस रेष घ्यायची आहे. मग पुन्हा जसं ए काढलं होतं आपण तसंच ए काढायचं आणि अशी गोल मध्ये थोडा शेप आपला असा आला पाहिजे, एवढं ध्यान ठेवायचं फक्त. बघा आता हा ए आणि हा ए, हे दोन ए आणि हे दोन ए दिसायला सेम सेम दिसत आहे, फक्त काही शब्द असे असतील की थोडा बदल आहे, पण आता बघून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. मग आता हा झाला आपला ए. आता पुढचं समोरचं बघा बी. बी हा झाला कॅपिटल आणि हा झाला स्मॉल. मग आता कर्सिव्ह रायटिंग मधलं बी कसं काढायचं, इथून सुरुवात करायची, थोडंसं असं एस मधून आलं पाहिजे, वर घ्यायचं गोल आणि असं इथं गोल करून मग इथे समोर गोल करायचं आहे. पण दिसायला बघा सेम सेम आहे आणि तीनच लाईन मध्ये कॅपिटल लेटर तीनच लाईन मध्ये आला पाहिजे. जेव्हा आपण हँडरायटिंग मधून लिहितो किंवा मग काहीच लिहायचं असेल आपल्याला, शक्यतो मग जे समजा काही मुलं काय करतात, त्यांना ज्यांना तिसरी आणि चौथी लिपी येत नाही तर ते मग ह्या लिपीचाच वापर करतात कॅपिटल आणि स्मॉलचा. पण जे इंग्लिश मीडियमची मुलं असतात त्यांना मग ही कॅपिटल आणि तो स्मॉल असतो त्यांचा, म्हणजे तिसरी आणि चौथी एबीसीडी आपण अशी म्हणू शकतो त्याला. मग हा बी झाला. आता याचा बी कसा आहे, क्रॉस रेष, हा झाला बी, आहे की नाही. आता पुढे बघा कॅपिटल सी स्मॉल सी, मग हा कॅपिटल सी असा आला पाहिजे आणि स्मॉल सी रेष क्रॉस घेऊन मग ते असा आला पाहिजे सी. आता पुढे बघा हा D, capital D small D, हा capital cursive D small cursive D. आलं का लक्षात? आता हे तुम्हाला लिहायला खूप सोपं जाणार आहे, दिसायला सेम सेम दिसत आहे, फक्त थोडासा बदल आहे. मग आता तो कन्फ्युजन तुमचा आता इथे निघून झाला पाहिजे आणि तुम्हालाही सुद्धा अशा प्रकारे लिहिता आलं पाहिजे. आता हा आहे कॅपिटल ई स्मॉल ई, मग आता हे अशा पद्धतीने आलं पाहिजे ई. आता पुढे बघा एफ एफ एफ, हा एफ जो आहे तो थोडा हार्ड आहे. हार्ड म्हणजे काहीच नाही, फक्त चार लाईन मध्ये लिहायचं, त्याला सरळ आणायचं आणि असं करायचंय. आलं का लक्षात? हा झाला एफ. आता हा G, capital G small G, मग हा कॅपिटल जी थोडा, हा पण थोडा हार्ड आहे, हा चार लाईन मध्ये येत असतो आणि हा जो आहे तो सेम तसाच, फक्त लिहिण्याची पद्धत थोडीशी वेगळी, म्हणजे फक्त त्याला ही रेष ओढायची आहे आणि त्यानंतर मग त्याला व्यवस्थित हा समोर आणखी त्याला शेपूट सोडायचं आहे, कारण नंतरचे जे अक्षर असतात मग ते हे एकमेकाला जोडून जोडून शब्द येत असतात. सेपरेट त्या कर्सिव्ह रायटिंगचा स्मॉल तिसरी आणि चौथी तिसरी एबी चौथी एबीसीडीचा मी तो एक व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. पण हे फक्त चार एबीसीडी एकत्र कशासाठी दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास सोपं जाईल. आता हा झाला H H H H I I. आता हा आय थोडा वेगळा आहे, हा आय. आता हे झालं जे जे J, K, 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 L, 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 L. हा झा-, हा झाला आपला आता एम, एम थोडा छोटा काढते मी आता, तो थोडा आपला बाहेर चाललाय एम. नंतर आहे एन, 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 ओ. आता ओ तर सेम येतं, फक्त थोडंसं लिहिण्यामध्ये स्मॉल. आणि हा झाला आपला O, O, P, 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 Q, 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 R, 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 S, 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 T, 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 U, U, हा यू, हा यू. ऐकणे सोपं चाललं की नाही फ्रेंड्स? तर बघा अशाच पद्धतीने तुम्ही पण लिहू शकता आणि व्यवस्थित प्रकारे तुमचं बी अक्षर चांगलं येईल. आणि कोणत्या लाईनमध्ये लिहायचं आहे हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. V, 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 W, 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 X, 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 X. समोर आहे आता Y, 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 Y. आणि शेवटचा शब्द आहे आपला झेड.
आहे की नाही फ्रेंड्स? किती सोप्या पद्धतीने आपण चारही ABCD लिहिलेली आहे. आता जेव्हा आपल्याला शब्द लिहायचे असतात, समजा आपल्याला कोणतीही स्पेलिंग लिहायची आहे, तर मग एक तर आपण काय करणार आहे, कॅपिटल स्मॉल वापरणार किंवा कर्सिव्ह कॅपिटल कर्सिव्ह स्मॉल वापरायचं आहे. तर मी तुम्हाला फक्त एक एक शब्द लिहून दाखवते, तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता समजा पहिलं नाव लिहिताना, कोणाचंही नाव लिहिताना आपण काय करतो, पहिला शब्द कॅपिटल वापरतो. मी अगोदर साधे ABCD मध्ये तुम्हाला लिहून दाखवते. आता समजा लिहायचं आपल्याला नूतन, एन यू, हे बघा पहिलं कॅपिटल, नंतरचे टोटल लेटर स्मॉल वापरायचे, मग N U T A N, आहे की नाही. आता हेच नाव जर आपल्याला कर्सिव्ह रायटिंगमध्ये लिहायचं असेल तर मग आपल्याला कर्सिव्ह रायटिंगचंच कॅपिटल लेटर अगोदर घ्यायचं आहे. आपण कसं घेतलं मग कर्सिव्ह रायटिंगचं कॅपिटल लेटर एन, मग हे यू, हे टी ए एन, नूतन, आहे की नाही. अशा पद्धतीनं मग एक तर याचा वापर करतो किंवा मग याचा वापर करतो, पण हे स्पेलिंग हे करताना आपण काय करतो, कॅपिटल आणि स्मॉल लेटर वापरतो आणि कर्सिव्ह कॅपिटल आणि कर्सिव्हचे स्मॉल. फक्त याचा उपयोग जे आहे, कोणत्या शब्दाचा उपयोग आपल्याला कुठं करायचा आहे याचाच कन्फ्युजन आपण आता इथं पूर्ण केलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं कोणतंही तुम्ही नाव, नाव जर लिहायला घेतलं तर मग तुम्हाला अशाच पद्धतीने लिहायचं आहे. मग याचाच वापर करा, नाही तर मग याचा वापर करा, आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला चारही ABCD आता जे घरून सुद्धा जे मुलं असेल त्यांना ट्युशन वगैरे लावायची कॅपॅसिटी नसेल त्यांच्यामध्ये किंवा मग त्यांना वेळ नसेल, मग अशा विद्यार्थ्यांसाठी आणि पॅरेंट्सना सुद्धा हे शिकायला पाहिजे. आपल्यासारखे मोठे जरी ही ABCD शिकली तरी आपलं सुद्धा खूप हँडरायटिंग छान अक्षरामध्ये येणार आहे. तर मग हे तुम्हाला जर आता तुमचं नाव खूप चांगलं अक्षर आहे असं म्हणून घ्यायचं असेल तर मग तुम्हाला ह्या चारही ABCDचा सराव करावा लागेल. आणि म्हणताना तर तेच म्हणतो आपण A A B C D E, म्हणताना काही त्याचा फरक पडणार नाही, फक्त लिहितानाच थोडा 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 बदल होत गेलेला आहे. तर मग अशाच पद्धतीने तुम्ही ह्या व्हिडिओचा उपयोग तुमच्या अक्षरांसाठी, तुमच्या सुंदर अक्षर येण्यासाठी करा आणि शिकून घ्या आणि दुसऱ्यांना तुमच्या मित्राला सुद्धा चकवा की अरे हो किती छान अक्षर यायला आता म्हणून, आहे की नाही. फक्त कोणत्या लाईनमध्ये लिहिलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित हळूहळू लिहू शकता. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला पुन्हा सांगते, लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या कमेंट्स सुद्धा करत जा. Thank you very much.